सातारा लोकसभा मतदारसंघातून आज उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडीच्या माध्यमातून शक्तीप्रदर्शन करत अर्ज दाखल केला. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित होते. यावेळी पोवई नाका येथे अजित पवार यांनी नरेंद्र मोदी यांनी शरद पवार आणि कुटुंबियांवर केलेल्या टीकेचा समाचार घेतला. 125 कोटी जनतेचे पंतप्रधान आणि भाषण काय तर पवारांचं खानदान काढलं, तुम्ही त्याची काळजी करू नका, पवार काल पण एक होते आणि आज पण एक आहेत आणि शेवटपर्यंत एक राहतील, असे अजित पवार म्हणाले.
125 कोटी जनतेचे पंतप्रधान, भाषण काय, पवारांचं खानदान काढलं. अरे पवारांच्या खानदानाचा आणि देशाच्या राजकारणाचा काय संबंध आहे?
हे मोबाईल खाली घे ना.
तुम्ही त्याची काळजी करू नका पंतप्रधान. पवार काल पण एक होते, आज पण एक आहे आणि मरेपर्यंत एक राहतील. त्याच्याकरता.
त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत असताना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी फडणवीस सरकारवर टीका केली.
फायली माझ्याकडे त्यामध्ये असं
हे सरकार ब्लॅकमेलिंग करत असून मुख्यमंत्री साम दाम दंडभेद या सूत्राचा वापर निवडणुकांमध्ये करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
या सत्तेच्या जोरावर निर्माण केलेला आहे. या हेतून पक्ष मोठा होतो. कुंडलीवर नाही, कुंडली म्हणजे त्यांनी काय केलं की माझ्या सगळ्या फायली आहेत. कुंडली म्हणजे त्याचा अर्थ असा की तुमच्या सगळ्यांच्या फायली माझ्याकडे आहेत. आम्हाला त्यांचं आव्हान आहे ना, तुमच्याकडे 5 वर्ष होती, फायली पण होत्या, मग त्यामध्ये काय असतं तर तुम्ही करायला पाहिजे होतं. तुम्ही फक्त ब्लॅकमेल करायचा ते वापर करताय. आणि त्यामुळे मुख्यमंत्री ही सगळी निवडणूक साम दाम दंड भेद या एका सूत्रावर ते करतायत. कुठं साम चालतो, कुठं दंड चालतो, कुठं भेद चालतो, हे सगळं चाललेलं आहे. आणि त्यामध्ये आता स्पष्ट आरोप आहे की जे काही सत्तांतर घडवून आणलेलं आहे ते या सत्तेच्या जोरावर दहशत निर्माण करून किंवा आमिष दाखवून हे निर्माण केलेलं आहे. या हेतून पक्ष मोठा होतो.
इंडियाचं
दरम्यान खासदार उदयनराजे यांनी देखील मोदींवर हल्लाबोल चढवला.
कदाचित
मोदींच्या मन की बातची खिल्ली उडवत ही मन की बात नसून धन की बात असल्याची खिल्ली त्यांनी उडवली.
कोणाचे मन म्हणजे त्यामुळं थोडंसं आपण विचार करायला पाहिजे. आणि यांनी मन की बात काय केलं, मन की बात कोणाचे मन म्हणजे काय? कदाचित त्यांनी मन जर स्पेलिंग आपण म्हणलं ना इंडियाचं सोमालिया, तसं कदाचित त्यांनी बोलताना ते एवढे भावनाधीश होऊन गेले की त्यांना कदाचित म्हणायचं होतं धन आणि उच्चार झाला मन, ते धन की बात करत होते असं माझं म्हणणं आहे, असं मला वाटतं.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.